नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा. आजचा विषय आपण असा घेऊन आलोय की आपण एखाद्या देव देवस्थानाच्या ठिकाणी दर्शनासाठी गेलो तर दर्शन घेतल्यानंतर आपल्या घरी डायरेक्ट यायचं आहे, कोठेही थांबायचं नाही, राहायचं नाही, मुक्काम घ्यायचा नाही. यामध्ये तथ्य आणि सत्य काय आहे या संदर्भात आपण चर्चा करूया. खरं पाहिलं तर आपण पूर्वीपासून या गोष्टी ऐकत आलोय की आपण देवाला गेल्यानंतर कोठेही राहायचं नाही, कोणाच्या घरी थांबायचं नाही, डायरेक्ट आपल्या घरी यायचं. यात काही अर्थ आहे का, तथ्य आहे का, आणि असेल तर काय? हे सर्व समजून सांगण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट समजून सांगतो की पहा, आपण स्मशानभूमीमध्ये जात असतो अंत्ययात्रेसाठी, दहन देण्यासाठी, मातीच्या कार्यक्रमासाठी वगैरे वगैरे. अशा वेळेला जेव्हा आपण घरी येतो, घरी आल्यानंतर आंघोळ करून अंगावरती गोमूत्र घेऊन किंवा हातपाय धुवून अंगावरती गोमूत्र घेऊन कपडे बदलून तरच आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतो. याच्या पाठीमागचं कारण काय? तर याच्या पाठीमागचं कारण असं आहे की ज्यावेळेला आपण स्मशानभूमीमध्ये जात असतो त्यावेळेला तिथं जे व्हायब्रेशन असतं, तिथं ज्या निगेटिव्ह शक्ती असतात, एनर्जी असतात, त्या आपल्याबरोबर म्हणजे आपले कपडे असतील, आपलं शरीर असेल, याबरोबर येत असतात आणि आपण तसंच घरात आलो तर त्याचा प्रवेश आपल्या घरात होत असतो. आणि म्हणून घरात येण्यापूर्वी हातपाय तोंड धुणे, अंगावरती गोमूत्र घेणे किंवा आंघोळ करणे, स्मशानभूमीत जी कपडे घातली होती ती बदलून दुसरी घालून आत येणं असं आपण मानतो. आता असंच जर विचार केला तर समजा आपण देवस्थानाच्या ठिकाणी जात असतो, मग ते तुमचं कुलदैवत असो किंवा इतर तुमचे इष्टदैवत असो, आपण दर्शनासाठी जात असतो. दर्शनाला गेल्यानंतर आपण दर्शन घेतो आणि मग अगदी देवाची मूर्ती असो, फोटो असो, फुले असो, हार असो, भस्म असो, हळद असो, कुंकू असो, ज्या तिथल्या काही वस्तू असेल, प्रसाद असेल, तो आपण आपल्याबरोबर घेऊन येत असतो. आणि अशा वेळेला डायरेक्ट घरी जायचं असतं.
असं म्हणतात. तर त्यामध्ये खरं तथ्य आहे आणि सत्य देखील आहे. आपले पूर्वीचे लोक होते ना, ते खूप हुशार होते. आपले ऋषीमुनी तर ब्रह्मज्ञानी होते. काय होतं, ज्यावेळेला आपण देवी देवतेच्या ठिकाणी जातो त्यावेळेला त्या ठिकाणचं देवत्व, त्या ठिकाणचं पावित्र्य, त्या ठिकाणच्या शक्ती या सुद्धा आपल्याबरोबर येत असतात. आणि आपण डायरेक्ट घरी गेलो तर त्या जशाच्या तसे आपल्या घरी प्रवेश करत असतात. आता होतं काय, ज्या वेळेला तुम्ही एखाद्याच्या घरी राहता, म्हणजे देवस्थानावरून आलाय, घरी राहिला एखाद्याच्या पाहुण्यांच्या मित्रांच्या, आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आपल्या घरी चाललाय किंवा थोड्या वेळासाठी तुम्ही गेलाय त्यानंतर आपण आपल्या घरी चाललोय. इथं होतं काय, ज्या वेळेला तुम्ही एखाद्या ठिकाणी राहता त्यावेळेला तुमच्या बरोबर आलेल्या शक्ती, देवत्व हळूहळू त्या घराला प्रदान होत असतं आणि त्या घरात जे काय आहे ते तुमच्या बरोबर येत असतं. सरळ सरळ प्रश्न आहे, म्हणजे ते तुमच्या बरोबर येत आणि मग हे तुम्ही घरी घेऊन जात असताना ते देवत्व तुमच्या बरोबर येतच नाही. अनेक लोक तर लॉजवरती राहतात, नको ते चाळे करतात आणि दुसऱ्या दिवशी घरी जातात. तर तुम्हाला याचं काय पुण्य मिळालं? काहीच मिळालं नाहीये. म्हणजे तुम्हाला ते देवत्व घरी घेऊन जायचं असेल तर तुम्हाला कुठेही थांबता येणार नाही. आता आपण तुम्ही हॉटेलमध्ये थांबू, हॉटेलमध्ये चहा नाश्त्यासाठी थांबू शकता, जेवणासाठी थांबू शकता. जी सार्वजनिक ठिकाणी आहेत, सार्वजनिक ठिकाणी ज्या ठीक तिथं खऱ्या अर्थानं बऱ्यापैकी व्हायब्रेशन राहत नाही, कारण लोक येतात जातात, येतात जातात, नवीन येतात जुने जातात, जुने येतात नवीन येतात, हे चालूच असतं. परंतु एखाद्या घराच्या ठिकाणी असं होत नाही. तिथे ठराविकच लोक असतात, ठराविक विचार घेऊन असतात, ठराविक देव असतात, ठराविक मंत्र असतात, बरंच काय असतं. त्यामुळे तिथे एक व्हायब्रेशन निर्माण झालेलं असतं. बऱ्यापैकी सार्वजनिक ठिकाणी व्हायब्रेशन निर्माण होत नाही. याच्यावरती मी नंतर कधीतरी व्हिडिओ बनवेन. त्यामुळं शक्यतो शक्यतो असा प्रवास करा की एका दिवसामध्ये आपण आपल्या घरी जाऊ, कोठे राहण्याची गरज पडणार नाही. आता प्रश्न असा येतो की अति अपरिहार्य आहे, की अतिशय निकट आहे, गरजेचा विषय आहे, त्यामुळे घरी नाही जाता आलं आणि इतर ठिकाणी कुठे राहू शकत नाही. अशा बिकट परिस्थितीमध्ये तुम्ही मग पाहुण्यांच्या घरी वगैरे इथं राहू शकता, अशा बिकट परिस्थितीमध्ये. परंतु जाणीवपूर्वक काय लोक काय म्हणतात, चला आता तुळजापूरला आलोय, तर जाता जाता आपल्या पाहुण्याची गाडी घेऊन जाऊया, एक दिवस तिथं राहूया, मुलीच्या घरी जाऊया, याच्या घरी जाऊया, त्याच्या घरी जाऊया, तर हे करणं शक्यतो योग्य नाही आहे. तुम्हाला यायचं असेल गाडी घ्यायला तर आवर्जून येऊ शकता, आवर्जून गाडी घेऊन जावा. परंतु शक्यतो आपण देवस्थानाच्या ठिकाणी जर आलो तर सरळ घरी जायचं आहे. परंतु मग अशी काही ठिकाणं आहेत जिथं तुम्ही देवस्थानाच्या ठिकाणी आल्यानंतर सुद्धा राहू शकता. मंदिर असेल, आश्रम असतील, तुमच्या गुरूंचं द्वार असेल, गुरूंचा आश्रम असेल, साधू संतांचं ठिकाण असेल, अशा ठिकाणी तुम्ही मुक्काम करू शकता. पण गरज नसेल तर शक्यतो मंदिरातून आल्याबरोबर डायरेक्ट आपल्या घरी प्रवास करून घरी जा. ते देवत्व घरीच गेलं पाहिजे, इतर ठिकाणी थांबण्यात अर्थ नाहीये. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की अतिशय जिकरीचं आहे, निकडीचं आहे, घरी जाऊ शकत नाही, कुठं राहू शकत नाही, अशा वेळा तुम्ही पाहुणे मित्र वगैरे यांच्या घरी राहू शकता. परंतु जाणीवपूर्वक आलोय म्हणून चला आता गाडी घेऊन जाऊ, हे करूया, असं नाही करायचं. देव ते डायरेक्ट थेट आपलं घर, आधीमध्ये थांबायचं नाहीये. हॉटेलमध्ये जाऊ शकता, अगदी प्रसंगी स्टँडवरती सुद्धा एस टी स्टँडवरती झोपू शकता, जसं की आवश्यकता असेल तर. जबरदस्ती करायची गरज नाहीये, परंतु असं कुठं थांबायचं नाही, कारण ते देवत्व, ते पावित्र्य आपल्याबरोबर येणं आवश्यक असतं. म्हणून देवाच्या ठिकाणी गेल्यानंतर शक्यतो कोठे थांबू नका, पण गरज असेल तर, अत्यंत निकडीच असेल की आता मी कुठं जाऊ शकत नाही, थांबावंच लागेल, तर काही मनाला वाटून घेऊ नका. परंतु शक्यतो असा प्रवास करा, अशा पद्धतीने जा की आपल्याला थेट आपल्या घरी येता येईल. बऱ्याच लोकांच्या मनातील हा प्रश्न होता की याच्यावरती काय व्हिडिओ टाका, हे असं का करायचं असतं, तर याच्या पाठीमागचं कारण तर तुम्हाला समजलं असेलच. त्याचबरोबर आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर आहे ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये होणार आहे, त्याची तारीख मी डिक्लेअर करेनच. तसेच आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.